अनेक ठिकाणी आता बघत असताना मी पहिल्या अंकातलं बरंच आप्पासाहेब बेलवलकरांची टोपीचं गावलं, परंतु आज एक पात्री म्हणजे काय लोकांना माहित नाही. माझा ड्रेस बघितला की फक्त मी आप्पासाहेब बेलवलकरची भूमिका करतो. श्रीराम लागूनी, दत्ता पाट्यांनी, नाना पाटेकर नाही, राजदत्तांनी केलं, अनेक लोकांनी हे नटसम्राट केलं, फक्त आप्पासाहेब बेलवलकरची भूमिका केली. म्हणजे राजा गोसावीपर्यंत वराडनगर लंडनकार लक्ष्मण देशपांडेंनी वराडनगर लंडनचा गिनीज बुकात नोंद केली, एक विश्व विक्रम केला. पण त्यांनीच हे नटसम्राट दोन पात्री केलं, प्राध्यापिका अनुया दळवी आणि लक्ष्मण देशपांडे. आणि त्यांचाच वारसा घेऊन, त्यांचंच एकदाच पाहून हे नटसम्राट 1995 ला पाहिलं. त्याच वर्षी माणूस वाईट नाही, म्हातारपण किती वाईट आहे, प्रत्येक कुटुंबातले हे एक व्यथा आहे. आणि ते नाटक चंद्र सूर्य तारे आहे पर्यंत हे नाटक चालणार आहे. या नाटकाची गरज आहे. शेवटचा दिन गोड व्हावा. आपल्या आईवडिलांची सासूसारी चांगली सेवा करा, आपणही परत म्हातारे होणार आहोत. म्हणून हे नाटक का करतो मी, तर प्रत्येकाला शेवटचा दिन गोड व्हावा हीच शुभेच्छा देतो आणि एक पात्री नाटकाला सुरुवात करतो.
काय नाव आहे?
नटसम्राट उमा लिखित सादर करतोय शेतकरी नटसम्राट फुलचंद नागटिळक 7052 वापरे आपल्या पुढे सादर करत असताना रसिक मायबापाला वंदन करून, माय मराठीला वंदन करून, 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या प्रवासामध्ये माघारी जात असताना हा तुमच्याशी एक शेतकरी कलावंत हा नाटक सादर करतो. एक पात्री नटसम्राट सादर करतोय. नटराजाला वंदन करून, तुम्हाला रसिक मायबापाला वंदन करून फुलचंद पुढे चाललाय. फक्त तुमच्या आशीर्वादामुळं तोच आशीर्वाद पुढे जाऊ द्या आणि सुरुवात करतो. नटसम्राट. माफ करा रसिक मित्र हो, माफ करा. आपल्याला जरा बराच वेळ ताटकात बसावं लागलं याची जाणीव आहे मला, पण माझा अगदी नाविलाज झाला. आपल्याला ठाऊक असेल आमच्या कंपनीची शिस्त अशी होती की नाटकाची तिसरी घंटा 9 वाजता व्हायची, म्हणजे बरोबर 9 वाजता. गेले 21 वर्ष आमच्या नाटकाचा पडदा वर गेला तो बरोबर 8 वाजून 60 मिनिटांनीच. एक मिनिट त्या पडद्यानं वर जाताना कधीच घड्याळ पाहिलं नाही. पण माझं घड्याळ कुठे गेलं बरं?
हे घड्याळ गणपतराव जोशांनी माझ्या हातात बांधलं. नागपूरला आमच्या हमलेटचा गौरव झाला होता तेव्हा हे सारखं जवळ ठेवावं लागतं असा समज रुतून बसला आहे मनात. जोपर्यंत हे घड्याळ चालणार आहे तोपर्यंत सर्व काही ठीक होणार आहे. माफ करा, 15 मिनिट उशीर झाला, मान्य आहे. आजपर्यंत आपण मला जसं सांभाळून घेतलं तसं आजही घ्याल असा मला विश्वास वाटतो. पण रसिक मित्र हो, नाही, मी आपल्याला आमच्या नारायणरावाप्रमाणे मायबाप अन्नरते वगैरे काही म्हणणार नाही. नारायणरावाच्या लढीवात प्रतिभेला ते साजून दिसे. अहो, नारायणराव म्हणजे मराठी रंगभूमी एक अपूर्व घटना. फुटलाईटच्या प्रकाशात उगवलेला इंद्रधनुष्य, सुगंध असलेलं स्वर आणि स्वर असलेलं चांदणं. पण आमच्यासारखे नट म्हणजे ओबडधोबड खडकांवर धबधब्यासारखे, पावसाळी ढगाप्रमाणे गडगडणारे. पण आमच्या सलगी आपल्याला फारशी पसंत पडायची. माफ करा, पण इतकं नम्र होणं मला आवडणार नाही, कारण तुम्ही माझ्यावरती प्रेम केलं आहे. हे प्रेम माझ्या कटोऱ्यात भिक्षा घातलाय का? नाही. 42 वर्ष रोज रात्री प्राणपणाने जिंकले ते. वयाच्या 15 वर्षी घराच्या चार भिंती चारी बाजूला कोसळला, आकाशाचं फाटकं छप्पर डोक्यावर दिसायला लागलं. सराई नसलेल्या वाळवंटातून वाटचाल करताना पारात जायचं होती जमीन, मस्तकाला जायचं होतं आकाश. त्याच वेळी कोणीतरी गाभाऱ्यातून हाकलतो, कधी अंधारून गंधरून, तर कधी चाप फटकर मारून. त्या जळत्या प्रवाहात वाटचाल करताना केव्हा साक्षात्कार झाला की आपल्याला जगायचं आहे ते रंगभूमीवर, रंगभूमीसाठी. 40 वर्षापूर्वी हुजऱ्यांची शिंदेशाही पगडी घालून रंगमंचावरती प्रवेश केला. सारा तपशील काही सांगत नाही, तो मला आठवतही नाही, पण एवढं खरं की किनारा गाठला. गणपतराव जोशांची शिफारस मिळवली, लोकमान्यांचे आशीर्वाद मिळवले, आपल्यासारख्या रसिकांचं चिरंतन प्रेम मिळवलं. नटाला जे हवं असतं ते सारं काही या गणपतराव बेलवलकरला मिळालंय. ते जर कधी याला अहंकाराची धार आली तर आपण मला माफ करायला हवं, एवढीच विनंती. पण खरं सांगू दोस्त हो, म्हातारपणी अहंकार हवाच, म्हातारपणी अहंकार हवाच माणसाजवळ. जरा असली पोकळी जरा भरून काढता येते. परवा बसने कुठेतरी चाललो होतो, म्हणून मोठी रांगच्या रांग, शेवटी आमचा नंबर. बस एखाद्या बाजिंद्या बारसारखी पुढ्यातच आली. बस थांबते कशाला? Time and time wait for the nobody. बसचाही तसंच. माझ्या म्हातारपणाला वाकुल्या दाखवत दाखवत ती पुढे धावायला लागली. खडकन ब्रेक लागला. अशत्रुत्वाने पळत गेलेला कंडक्टर माझ्याकडे धावत आला. मला वाटलं माझ्या हातून काहीतरी कायदेभंग झाला, तो मला आता पोलीस चौकीवर घेऊन जाणार. पण तेवढ्यात त्या कंडक्टरनं आमचं घाटोळं मोठ्या काटाकाटी नेऊन पोहोचवलं आणि जाताना म्हणतो कसा अभिनंदन, आपण आप्पासाहेब बेलवलकर, ओळखलंच नाही अगोदर. अशी माणसं भेटतात.
थरपटणाऱ्या पायाचं, अडखळणाऱ्या जिभेचं, थरथरत्या हाताचं जरा विस्मरण होतं आणि म्हातारपणाच्या पोटलीत अहंकाराची घंटा घडविते आणि सांगतो की तूही कुणीतरी आहेस. हा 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 हा, तूही कुणीतरी आहेस. तिथंच पाहिलंय मी माझी पंढरी आणि काशी. आपल्याच गळ्यात माझा हा पुतळा. आज तर मला पुन्हा सत्काराच्या निमित्तानं आज बाहेर काढत गळ्यात पुष्पगुच्छाची प्रचंड रास घातली. 40,000ची ही भरभक्कम थैली माझ्या हातात दिली. नटसम्राट या पदवीनं तुम्ही माझा गौरव केला. महान नाटककाराची भाषा माझ्या खजिन्यात आहे. शब्द डोंगरासारखे शब्द, समुद्रासारखे शब्द, रंगीत पाखरासारखे, फुलासारखे आज निकामे झाले आहेत. जाणून घ्यायला हवं एवढीच विनंती. सफल आणि समाधानी म्हातारपण म्हणजे गुलबाकावीचा फुल मला मिळालंय दोन पोरांच्या अर्पण. माझा नंदा MCom झालाय, तेजपाल कंपनीत मॅनेजर आहे. माझं लाडकं कोकरू नरू, तिने बेपर्यंत कधी पहिला नंबर सोडला नाही. नाशिकच्या धरणावर सुधाकर कार्लेकर त्यांच्या बरोबर लग्न करून कार्तीनं पहिला नंबर पटकावला. आमची गृहलक्ष्मी, त्यांचं नाव कावेरी, पण मी त्यांना सरकार या नावानं हाक मारतो. ते एक प्रकरणच लग्नाचा जुगार करत अशी बाई हाती लागणं म्हणजे हे आमचं परम भाग्यच. पण आमची गृहलक्ष्मी कुठे गेली बरं? सरकार, सरकार, सरकार. आले आले, काय हवंय तुम्हाला? चुलीवर तवा तापला आहे तिकडे. सरकार, 40 वर्ष तुम्ही तापलेल्या तव्याबरोबर संसार केलात आणि उरलेल्या वेळेत माझ्याबरोबर. सरकार, दोन अंक संपले, तिसरा अंक सुरू झाला. परमेश्वर नावाच्या नाटकाला हे नाटक केव्हा आणि कधी संपवायचं हे त्याच्या हातात आहे. सरकार, आजपर्यंत मी आपल्याला कधी संमती मागितली नाही, पण आज मागतोय. आहो, तुम्ही कराल ते मला प्रमाण आहे. सरकार, आजपर्यंतची मिळकत, धन संपत्ती सर्व काही मी माझ्या दोन लाडक्या कोकरांना समप्रमाणात बघून द्यायचं ठरवलंय. मी आपली संमती मागतोय. जेवणाचं ताट कोणालाही द्यावं, पण बसण्याचा पाठ मात्र देऊ नये माणसानं. माणसं जरी वाईट नसली तरी म्हातारपण वाईट असतं. सरकार, तुम्हाला वाटतं का की मुलं आपल्या रस्त्यावर काढतील? काढू देत. आई बापांनी टाकून दिला मुलासाठी जसं अनाथालय काढलं जातं, तसं मुलांनी टाकून दिलं आई बापासाठी. मी माझ्या पंढरपूरच्या बाबा झवेला वृद्धाश्रम स्थापन करा सांगेल, पण माझा नंदा, माझं लाडकं कोकरू कधीच विसरणार नाही. आप्पासाहेब बेलवलकरचा निर्णय म्हणजे काळ्या दगडावरची रेघ. ठरलं ठरलं, निम निम वाटून घ्यायचं ठरलं. नंदा, नलू, या या, हा तुझ्यावरच चर्चा.
तुम्हाला घेण्याचा अधिकार आहे, तुम्हाला नाकारण्याचा अधिकार नाही. वकील साहेब 4 दिवसात कागदपत्र घेऊन येतील, त्याच्यावर सह्या करा. जा, तुम्हाला काम आहेत ना, जा जा. सरकार थांबा, जे होतं नव्हतं ते सारं काही मी माझ्या दोन लाडक्या कोकरांना देऊन टाकलं. आजपर्यंत मी आपणासाठी कधी बाजारात गेलो नाही, पण सत्कार आटोपल्यानंतर मी मित्राबरोबर बाजारात गेलो. वळका बघू काय आहे तो. हा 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 चंद्रहार, थांबा थांबा मीच घालतो. ए पण लगा तुम्ही कलावंत आहात, तुम्ही कसं आहो, मुलं हसत आहेत आपल्याला तिकडे. हसा करतो ना हसा. प्रेम करायचा मग काय फक्त तरुणच घेतलंय का? खाकत खोकत कोणा पण आम्हाला ते जमत. जा, तुम्हाला कामात ना, जा जा. सरकार मला चहा हवाय, चहा कोणीतरी मला चहा.
आजोबा आजोबा, आमच्या शाळेत का नाही आज एक गंमत झाली. आमच्या शाळेत आज कोणी मोठी पाहुणे आले होते. मी त्यांच्या समोर एक कविता म्हणून दाखवली. ते म्हणाले, तू आप्पासाहेब बांदोडकरांची नात का? मी म्हणलं हो. ते पटकन उठले आणि म्हणाले, मी तुमच्यासारखा शाळा शिकत असताना आप्पासाहेब बांदोडकरांनी जो शुभ संदेश दिला तुम्ही जपून ठेवला. तरी आजोबा आजोबा तुम्ही मला शुभ संदेश द्या ना.
मी शुभ संदेश देतो, पण एका अटीवर. शुभ संदेश दिला की तुम्हाला पापा द्यायचा कबूल. ऐक हा शुभ संदेश. सूर म्हणतो साथ दे, सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वात दे, माळावरल्या म्हाताऱ्याला फक्त तुझा हात दे, फक्त तुझा हात दे. आभाळ म्हणतो सावली दे, आभाळ म्हणतो सावली दे, जमीन म्हणते पाणी दे, उन्हामधल्या म्हाताऱ्याला फक्त तुझी गाणी दे, फक्त तुझी गाणी दे. कावळा म्हणतो पंख.